खेर्डा खुर्द येथे माता रमाई आंबेडकर यांची जयंती उत्साहामध्ये साजरी, विविध मान्यवरांची उपस्थिती. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 7 फेब्रुवारी रोजी खेर्डा खुर्द येथे भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच प्रसंगी माता रमाई यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाईंच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाच्या वतीनं महामानवांना मानवंदना सलामी देण्यात आली, ज्यानं उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण केलं. या सोहळ्याला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली, ज्यामध्ये प्रामुख्यानं जगदीश हातेकर, तालुका अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा, देवा दामोदर, तालुका अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, रंगराव देशमुख, विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, डॉक्टर राजेश वाकोडे, उत्तम वानखेडे संपादक, धम्मपाल दामोदर पोलीस पाटील, मोहित दामोदर बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सम्यक विद्यार्थी आंदोलन, यासह विनोद शेगोकार, विजय दामोदर, दिलीप दामोदर, भास्कर जुमडे, इंगळेताई आणि वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाला गावातील ज्येष्ठ नागरिक, युवक मित्र, उपासक आणि उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अत्यंत शिस्तबद्ध आणि मंगलमयी वातावरणात हा जयंती उत्सव संपन्न झाला. RC 24 news करिता अनिल भगत.